अरुणजी, सार्वजनिक विश्वस्त खालचा माळवाडा सह ताजनेमाळा संस्था गेल्या 3 वर्षापासून माळीवाडा आणि परिसरात सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम हे वर्षभर राबवत असतात. वर्षभर संस्थेतर्फे दत्तजयंती, हनुमान जयंती, गणेशोत्सवच्या दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. खालचा माळवाडा सह ताजनेमाळा गणेशोत्सव मंडळ यांच्या माध्यमातून या गणेशोत्सवाच्या दरम्यान आज या महादेव गार्डन मंगल कार्यालयामध्ये की जे संचालक आहेत दर्शनजी फुलपगार यांनी आपल्याला, आमच्या संस्थेला आणि मंडळाला हा त्यांचा हॉल आम्हाला विनामोबदला उपलब्ध करून दिला. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मंडळातर्फे आम्ही आभार मानतो. आणि आज या ठिकाणी जुन्नर शहरातील इयत्ता 10वीमध्ये शिकत असलेल्या तिन्ही शाळांमधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींकरता स्पर्धा परीक्षेचं आयोजन मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे. इयत्ता 10वीच्या बेसवरती आधारित प्रश्नपत्रिका आम्ही काढलेल्या आहेत की ज्याचा उपयोग या विद्यार्थ्यांना भविष्यात नक्कीच होणार आहे. आणि हा उपक्रम राबवत असताना आमच्या पेठेतील संचालक मंडळ असेल किंवा मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे कार्यकर्ते असतील, यांची आम्हाला नेहमीच मोलाची मदत मिळत असते, सहकार्य मिळत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमचे बंधू जे दिगंबर दत्तात्रय मेहर आणि सुरेश दत्तात्रय मेहर हे गेले 3 वर्ष आमच्या मंडळाला आणि संस्थेला भरघोस अशी मदत करतात आणि कार्यक्रमाला सर्व भार आर्थिक जो आहे बक्षिसांचा ते मोठ्या हिरिरीने आणि उत्साहात, आनंदाने स्वतःहून उचलतात. त्याहीबद्दल मंडळातर्फे या मेहरबंधूंचे सगळ्या मनापासून आभार मानतो. याच्यानंतर ह्याच ठिकाणी जे MPSC झालेले आहेत आणि IPSला ट्राय करतायत असे पुण्यातील एक नामांकित प्राचार्य श्री संजयजी गुळीक सर यांचं या मुलांकरता मार्गदर्शनपर व्याख्यान आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे की 10वीच्या परीक्षा कशा द्याव्यात आणि 10वीनंतर शिक्षणाच्या आताच्या आधुनिक जवळजवळ 150 ते 200 वाटा आहेत. अरुणजी, तुमच्या आमच्या काळात फक्त 3च वाटा आपल्याला माहीत होत्या, आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. त्याच्यानंतर फार फार तर डॉक्टर आणि इंजिनियर, शिक्षक, वकील. परंतु आज या ठिकाणी 150 ते 200 कोर्सेस विविध अशा आहेत की ज्या कोर्सेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं करिअर आणि भविष्य हे घडू शकतं. आणि म्हणून त्यांना मार्गदर्शन करण्याकरता, त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी मार्गदर्शन शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे. त्याचासुद्धा या विद्यार्थ्यांना नक्कीच भविष्यात फायदा होईल अशी आम्हाला आशा आहे.
इथं अनेक बक्षिसं देखील खरं तर मांडलेली दिसतात.
हां.
तर नेमकी कशा पद्धतीने बक्षिसं असणार आहेत विद्यार्थ्यांना?
बक्षिसंसुद्धा निवडताना अशी निवडलेली आहेत की या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांच्या पुढच्या शैक्षणिक भविष्य काळामध्ये या वस्तूंचा नक्कीच फायदा होईल. कारण टॅब असेल, टॅबसुद्धा शिक्षणाकरता आज मुलांना अत्यावश्यक आहे. मग सायकल असेल, स्मार्ट वॉच असेल किंवा शालेय सहाय्यक असतील, स्टडी टेबल असेल, अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याला की लक्ष देऊन मुलांच्या भविष्याला ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या वस्तूंचं नियोजन या मेहरबंधूंतर्फे केलेलं आहे आणि त्या वस्तू आज सगळ्या आपल्याला इथं दिसत आहेत.
खालचा माळीवाडा ताजनेमाळा मंडळाने हा जो कार्यक्रम, नवीन उपक्रम जो हाती घेतला आहे तो खूप छान आहे आणि त्या कार्यक्रमामुळं मला खूप आनंद वाटतो आणि असेच मंडळाने नवीन नवीन खूप कार्यक्रम करावे, त्या गोष्टीसाठी आमचं मेहेर कुटुंब सतत सहकार्य करण्यास तयार आहे आणि मंडळाला खूप खूप म्हणजे अभिनंदन मंडळाचं, त्यांनी खूप चांगला कार्यक्रम केला.
आजचा हा विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेचा कार्यक्रम हे अतिशय छान अभिनव उपक्रम की आमच्या खालचा माळीवाडा सार्वजनिक विश्व संस्थेचे मार्गदर्शक श्री माजी नगराध्यक्ष श्री अनिलजी मेहेर यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे व या स्पर्धात्मक परीक्षेसाठी आमच्या मंडळाचे सर्व सदस्यांनी सहकार्य करून त्याचप्रमाणे श्री सुरेश शेठ मेहेर, दिगंबर शेठ मेहेर यांच्या सौजन्याने आज ही स्पर्धा पार पडत आहे. या स्पर्धेसाठी या हॉलचे मालक श्री दर्शनजी फुलपगार यांनी विनामूल्य हा हॉल उपलब्ध करून दिला, म्हणून आमच्या संस्थेच्या वतीने त्यांचे अतिशय आभार आहेत. आमच्या या संस्थेच्या वतीने या 3 वर्षापासून आत्ताच अनिलजींनी जे सांगितलं की आम्ही काय काय कार्य केलेले आहेत, आमच्या हनुमान मंदिराचं नूतनीकरण, त्याचप्रमाणे दत्त मंदिराचं नूतनीकरण आणि विविध कार्यक्रम आम्ही सामाजिकदृष्ट्या राबवलेले आहेत. यामागं संपूर्ण आमच्या संस्थेचे जे सहकार्य आहेत त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो.
सार्वजनिक विश्वस्त खालचा माळवाडा सह ताजनेमाळा जुन्नर खालचा माळवाडा गणेशोत्सव मंडळच्या वतीने आज ही स्पर्धा परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. ह्या स्पर्धा परीक्षाचं नियोजन करीत असताना आम्हाला ह्या हॉलचे मालक दर्शन फुलपगार, अलकाताई फुलपगार यांचं खूप असं सहकार्य मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे शंकरराव बुट्टे पाटील हायस्कूल, मुंडे हायस्कूल आणि अण्णासाहेब आवटे हायस्कूल यांच्या सर्व शिक्षकगणांनी आम्हाला अतिशय मोलाचं मदत केलेली आहे आणि ह्या परीक्षा पार पाडण्यासाठी स्पर्धा परीक्षा ह्या प्रथमच जुन्नरमध्ये होत आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यात या परीक्षेचा निश्चितच फायदा होणार आहे. यासाठी आमचे <clears throat> मित्र दिगंबर मेहर आणि त्यांचे बंधू सुरेश शेटमेहर, आशिष मेहर <clears throat> यांनी जे बक्षीस देण्याचं का का सौजन्य केले त्याबद्दल त्यांचे आभार. या मंडळाने यापूर्वी आत्ताच कार्याध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मारुती मंदिराचं फरशीचं काम, दत्त मंदिराचं स्लॅबचं काम वगैरे असे अनेक उपक्रम राबवलेले आहेत. गेल्या वर्षी या मंडळाने मंडळापुढे आरोग्य शिबिर भरवलं होतं. आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, रक्तदान आणि सर्व रोगाच्या तपासण्या अगदी फ्री ऑफ चार्जमध्ये आम्ही करून घेतल्या होत्या. असंच दरवर्षी आम्ही समाज उपयोगी कार्यक्रम करत असतो. त्याला आमचं सर्व मंडळ, ग्रामस्थ आमच्या पाठीशी असतात. त्यांच्या सहकार्याने आम्ही हे सर्व पूर्ण करत असतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला खालसा माळीवाडासह ताजनेमाळा गणेशोत्सव मंडळ आणि सामाजिक संस्था विश्वस्त मंडळ या सर्वांनी चालू दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा आगळा वेगळा एक कार्यक्रम या ठिकाणी राबवला. संकल्पना एक चांगली तयार केली त्यांनी या ठिकाणी आणि या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना एक चांगला फायदा होईल अशी संकल्पना इथून पुढे मंडळाने अशी संकल्पना राबवावी ही आमच्या मेहर कुटुंबियातर्फे मंडळाला विनंती आहे. आणि या मंडळामध्ये त्यामध्ये असतील आपले सुभाष गोखले असतील, संजय ताजने असतील, शशिकांत वराडे असतील, संदेश थोरात, गणेश थोरात, बाळासाहेब ताजने, संतोष मेहेर, बळी आप्पा थोरात असतील, अनिलजी मेहेर असतील, विनायक लोखंडे, असे सर्वच मंडळी, कार्यकर्ते मंडळी ज्यांनी भरपूर या ठिकाणी योगदान दिले. काही मंडळी पुन्हा मुंबईवरनं या ठिकाणी येऊन या कार्यक्रमासाठी भरपूर असं योगदान दिलं. या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.